मराठा आरक्षणाचा इतिहास काळून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी तो शरद पवार म्हणतात. राज्यभरात मराठा आरक्षणासाठी मोठी आंदोलन सुरू आहेत परंतु मराठा आरक्षणाचा इतिहास काळून बघितला तर कळेल की मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध हा शरद पवार यांनीच केला. त्यांना वारंवार संधी मिळाली त्यांच्या मनात असतं तर मंडळ आयोग लागू झालं असत तेव्हा शरद पवार यांनी मराठा आरक्षण दिलं असत पण शरद पवार यांना मराठा समाजाला कधीच आरक्षण दिले नाही असा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला यांना केवळ सत्तेच्या राजकारणामध्ये आपलं अस्तित्व कसं टिकवता येईल इतक्या पुरत आता यांची कारवाई मर्यादित आहे आणि म्हणून मला असं वाटतं की येणारे दिवस हे ये अधिक सावधानतेने आपल्याला त्या ठिकाणी काढावे लागणार आहे आपण बघा मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज राज्यामध्ये मोठी आंदोलनं चालली आहेत आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केलाय शरद पवारांनी केला इतिहास बघा आणि अगदी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याही वेळी आपण सुप्रियाताई सुळेचं वक्तव्य ऐकलं असेल तर मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाही आहेत का त्याच्यापेक्षा मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहेत असं म्हणून निघून जाणाऱ्या सुप्रियाताई की ज्यांना वारंवार ही संधी मिळाली त्यांच्या मनामध्ये असत तर मंडल आयोग लागू झाला त्यावेळी देता आलं असतं त्यांच्या मनामध्ये असत तर वेगवेगळे जे काही निवाडे सर्वोच्च न्यायालयाचे आले त्याच्या आधी तर कोण कुठल्या यादीत आहेत कोणी विचारतही नव्हतं तेव्हा देता आलं असतं पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे त्यांचं राजकारण कसं आहे लोक झुंजत राहिले तर आमच्याकडे नेतेपद येईल आणि म्हणून झुंजवत ठेवायचं या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं केवळ आरक्षण दिलं असं नाही तर त्याच वेळी ते आरक्षण आपण हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं सर्वोच्च न्यायालयामध्ये आपलं सरकार असेपर्यंत ते टिकलं आपलं सरकार गेल्यानंतर त्याच्यावर स्थगिती आली आणि आता हेच लोक मोठी तोंड करून सांगतात मला तर आश्चर्य वाटत ज्यावेळी उद्धव ठाकरे आरक्षणाच्या संदर्भात बोलतात कारण त्यांची तर भूमिका होती मंडल आयोगाला विरोध करणारे हे लोक होते ओबीसीला आरक्षण देऊ नये म्हणून त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या विरोधात भुजबळ का बाहेर पडले काळामध्ये कारण तुम्ही मंडल आयोगाला विरोध केला होता आणि आता तुम्ही तोंडवड करून सांगताय आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपलं कमिटमेंट पक्का आहे एकीकडे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात सर्व प्रकारचे प्रयत्न आणि यशस्वी प्रयत्न आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आपण करणार आहोत पण त्याचवेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही काही झालं तरी होऊ देणार या संदर्भात भारतीय जनता पक्षाचं कमिटमेंट हे ओबीसी समाजाच्या सोबत आहे काही झालं तरी ओबीसी समाजाच्या संदर्भात त्यांच्या आरक्षणावर संकट हे आम्ही येऊ देणार नाही हे आमचं कमिटमेंट आहे